माता राष्ट्रमाता जिजाऊ. नमस्कार, मी कार्तिकी कदम. मुजरा माझा माता जिजाऊंना, घडवले त्यांनी शूर शिवबांना. मुजरा माझा माता जिजाऊंना, घडवले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात ह्या आई भवानी, साक्षात ह्या आई भवानी त्यांच्या पोटी जन्माला आले. shivaji महाराज त्यांच्या पोटी जन्माला आले. shivaji आई त्यांना राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ किंवा जिजाबाई असे म्हटले जाते. जिजाबाईंचा जन्म बारा जानेवारीला झाला. त्यांना लहानपणापासून अन्यायाविरुद्ध चीड होती, पण त्या लहानपणापासून शूरवीरही होत्या. जिजाबाईंमुळे आज आपल्या महाराष्ट्राला आराध्य दैवत लाभले, म्हणजे छत्रपती shivaji महाराज. जिजामाता म्हणजे कोण हो? जिजामाता म्हणजे आपल्या आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती shivaji महाराज यांच्या आई म्हणजे जिजामाता. जिजाबाईंनी शिवबांवर केलेले संस्कार अजूनही आमच्या मनामनात जिवंत आहेत. जिजाबाईंनी शिवबांवर केलेले संस्कार अजूनही आमच्या मनात. एवढेच सांगेल, जर प्रत्येक आईला आपला मुलगा आदर्श पाहिजे असेल, जर प्रत्येक आईला आपला मुलगा आदर्श पाहिजे असेल, तर त्याआधी तुम्हाला जिजाबाई जिजाबाईंनी केलेले जिजाबाईंनी केलेले संस्कार तुमच्या डोळ्यासमोर ठेवावे लागतील. अशा या थोर मातेला माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
ही मान माझी तुमच्या चरणापुढे सदैव झुकते. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमात आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि गुरुजन वर्ग आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, स्वराज्य जननी राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या कार्याबद्दल माहिती नाही असा एकही व्यक्ती नाही, असा एकही व्यक्ती सापडणार नाही ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न नुसते बघितलेच नाही तर त्याला सत्यात सुद्धा उतरविले. आई ही एक जगातील महान योद्धा आहे. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, जिद्द, प्रेरणा आणि संगम, आणि या सर्व गुणांचा सुंदर संगम म्हणजे स्वराज्य जननी जिजाबाई जिजाबाई शहाजीराजे भोसले. यांचा लहानपणापासून अन्यायाची चीड असणारे जिजाबाई यांचा जन्म बा-, बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिं-, बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड सिंदगड येथे रा-, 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 लखुजीराव जाधव ही सोन्याचा दिवस उगला. ते म्हणजे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजामातांनी शहाजीराज शि-, बाळ शिवबाला जन्म दिला. जाता जाता एवढंच सांगते, जाता जाता एवढं सांगते, जाधवाची कन्या भोसल्याची सून, जाधवाची कन्या भोसल्याची सून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून, भाग्य कोणते अजून. ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, सन्मानाने मारायचे आणि सन्मानानेच जगायचे, सन्मानाने जगायचे.
केले आणि या स्वराज्यासोबत आम्ही सुराज्याचे स्वप्न पाहिले होते.
धन्यवाद.
आज स्वराज्य आहे, मात्र सुराज्याचे काय? हा स्वराज्य ज्याच्या भरोशावर उभा झाला तोच शेतकरी आज रस्त्यावर येऊन आंदोलन करतो आहे. स्वराज्यात कोणत्याच मुलीबाईंवर कुणी वाईट नजर टाकणार नाही असं आमचा शिवबा म्हणायचा. मात्र मात्र आज अगदी चिमुकल्यावर सुद्धा अत्याचार होत आहेत. किती दुर्दैवी आहे हे. काय हे, काय चाललंय हे? अरे अरे आपली जात, धर्म हा ज्याचा त्याचा प्रश्न, पण सार्वजनिक जीवनात कुठून आले अडथळे की कोणी मुद्दाम निर्माण केले?
अरे फक्त माझ्या शिवबाचाच जय जयकार नको, तर त्याचे आदर्श विचार कोठे गेले? अरे जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगा. हा हा असा हिंदुस्थान कधीही अपेक्षित नव्हता. राग, द्वेष, रोष कोणाचा? आपल्या बांधवांचा? अरे मागे वळून बघा जरा, अनेक पिढ्या या राग द्वेषामध्ये संपल्या. आज साधी कुणी आठवण काढत नाही त्यांची. माझा शिवबा तुम्हा सर्वांचा आदर्श, तुम्हा सर्वांचा श्रेष्ठ, मात्र मात्र मला याचा अजिबात गर्व वाटत नाही. माझा शिवबा एकटाच श्रेष्ठ, एकटाच आदर्श आणि तोही गेली चार शतक. सर्वसामान्य आईप्रमाणे मी एका बाळालाच जन्म दिला, मग का म्हणून माझा शिवबा एकटाच आदर्श? तुम्हाला हवाय ना shivaji राजा, मग कशाला जय जयकार करायला की राजकीय पोळी शेकायला? खरंच काळ खूप बदललाय, खरंच काळ खूप बदललाय. आपली प्रगती होत असताना आपल्या आजूबाजूच्या अडचणी जरी समजून घेतल्या ना तर बरं होईल. तुमचं लग्नाचं तुमचं जगण्याचं तरी काय मिशन हो, तुमचं जगण्याचं तरी काय मिशन हो. तुम्हाला मोठं व्हायचं, मोठं म्हणजे काय हो? मोठं अधिकारी व्हायचे, मोठं व्यावसायिक व्हायचे, श्रीमंत व्हायचे. वा छान, व्हायलाच हवं. पण आपण माणूस म्हणून जन्माला आलो याचं भान तरी राखायलाच हवं. खरंच काळ खूप बदललाय, खरंच काळ खूप बदललाय आणि काळ बदलणारच, संस्कृतीप्रमाणे काळ बदलणारच. पण माणुसकीचे काय? जिथे कुठे थोडीशी माणुसकी शिल्लक राहिली असेल ना तिथे जतन करून ठेवली ना तर बरं होईल, नाहीतर नाहीतर आपलं काही खरं नाही. खरंच काळ खूप बदललाय. आम्ही काय आमच्या काळात थोडी थोडके होतो, आम्ही काय आमच्या काळात थोडी थोडके होतो, पण आता या भूतलावर चांगलीच गर्दी वाढली आहे. पण आपल्यासोबत किती जण आहेत आणि किती नाहीत हे हिशेब करणे एवढेच, साधी बोटावर मोजणे एवढीही नसतील. तेव्हा सांगते, आपली पुढची पिढी काय असेल, आपलं पुढे काय होईल याचा जर विचार केला ना तर बरं होईल. शेवटी शेवटी हेच म्हणेल, अरे फक्त माझ्या शिवबाचा जय जयकारच नको, तर त्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा प्रयत्न करा. शेवटी माझ्याकडे बोलायला काही शब्द शिल्लक नाहीत. एक व्हा, आपुलकीने राहा, बंधुभावनेने राहा, आपुलकी जपा रे आपुलकी जपा, एक व्हा.
कदम.
धन्यवाद.
जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा दारादारात रांगोळ्या काढण्यात आल्या, तोरणं लावण्यात आली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली. आमचं नाव जिजा असं ठेवलं. आमच्या आईच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो. खेळण्याच्या वयात पहाटे पहाटे ढाल घोड्यावरून रपेट करण्यास आम्ही जायचो.
शिवबाराजे म्हणजे आमचं सर्वात धाकटं रत्न. अतिशय कठीण परिस्थितीवर मात मारून आम्ही त्यांना घडवले. मुजरा माझा माता जिजाऊंना घडविले त्यांनी शिवबांना. साक्षात होत्या त्या माय भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी.
स्वराज्याची आई जाता जाता एवढंच बोलते, जाता जाता एवढंच बोलते. इतिहासाचा पेपर सोडवला, इतिहासाचा पेपर सोडवला, आम्ही शिवपुत्र घडवला, आम्ही शिवपुत्र घडवला.
महाराष्ट्राची शान मुजरा तुम्हाला मानाचा, झुकवीन माझी मान. राजमाता जिजाऊ यांची जयंती. माझे नाव पूनम. मी तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याविषयी दोन शब्द बोलणार. तुम्ही ते शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायपुढे पुलटी अन्यायावरून पुल उलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे अशी शिकवण देणारे राजमाता जिजाऊ यांची आज जयंती. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे जिजाबाईंचा जन्म झाला. जिजाबाईंच्या वडिलाचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. शहाजीराजे भोसले शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाबाईंचा विवाह झाला. जिजाबाईंनी दिलेले संस्कार. यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर गय केली जाणार नाही. स्त्रियांवर अन्याचार अत्याचार करणाऱ्याला ठणकून सांगितले. जाता जाता एवढंच बोलते, जाता जाता एवढंच बोलते, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचीच लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सुदे झुकते, मान माझी सुदे. धन्यवाद.
सांगणार आहे ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे हीच माझी नम्र विनंती.
ना वाकायचे ना झुकायचे, अन्यावरच पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे अशी शिकवण देणारे राजमाता जिजाऊ यांची आज जयंती बारा बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी. यांच्यावर कोणी वाकडी नजर केलीच जाणार नाही, यांच्यावर कोणी गया केली जाणार नाही. अशा स्त्रियावर अन्यावर झकवून सांगितले. जाता जाता एवढंच बोलते, एकच विचार स्वराज्याचा आणि पेटेल्या लाखो मशाली अवघ्या महाराष्ट्राचे उजमले शिवबाची माऊली, अवघ्या महाराष्ट्राचे उजमले शिवबाची माऊली. अशा महामातेला स्त्रीला मी वंदन करते आणि माझे भाषण संपवते आणि माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मी तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल माहिती देणार आहे, ती तुम्ही शांत चित्तेने ऐकावी ही माझी नम्र विनंती. मित्रांनो, जिजामातांचा जन्म सिंदखेड येथे इ स पंधराशे अठ्ठ्याण्णवच्या सुमारास झाला. जिजाऊंचे वडील लखुजी जाधव हे होते. जिजामाता लखुजींची एकुलती एक मुलगी व तिला चार भाऊ, त्यामुळे जिजामातांना आई वडिलांनी कधी काही कमी पडू दिले नाही. लहानपणी जिजाऊ फार खोडकर, हत्ती पाहण्याचा व घोड्यावर बसण्याचा हट्ट, राम रावणाच्या युद्धाच्या गोष्टी त्यांना ऐकायला आवडे. लहान असहाय्य द्रौपदीचे दुष्ट दुःशासन भरसभेत वस्त्रहरण करीत होता. दुर्योधनादी दुर्जन प्रसन्न द्रौपदीचे महापराक्रमी पती खाली माना घालून हा सारा प्रकार सहन करीत होते. हे सर्व प्रसन्न जिजाऊ छळती, त्याबद्दल आईला अनेक प्रश्न विचारी. जिजाऊ त्या प्रश्नाने आई त्रासून जायची. जिजाऊ यांच्या शहाजीसोबत विवाह इस इस सोळाशे पाच मध्ये मोठ्या धुमधडाक्यात झाला. मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंना मुलगा झाला. शिवाई देवी नवसाला पावली म्हणून पुत्राचे नाव shivaji ठेवले. शिवाजींची देखभाल संगोपन जिजामाता अत्यंत ममतेने करीत अत्यंत ममतेने करीत.
शिवाजींच्या जन्मापासून शहाजी राजांचे जीवन अतिशय गतिमान झाले. संकटे येत गतिमान झाले. त्यांचा पराक्रम व ऐश्वर्य वाढू लागले. संकटे येत होती व त्यांची पर्वा नसे. ते माणूस नव्हते. लहानपणी आई हा शिवाजींचा एकमेव आधार होता. याच काळात झालेले सर्व संस्कार आईने घडविले होते. जाता जाता एवढेच बोलते, जाता जाता एवढेच बोलते. जिजाऊ जयंतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.